नमस्कार, मी संदीप तायडे पाटील. स्वागत आहे तुमचं S two P M Infotech and multi services online सेवा सेंटरमध्ये. मित्रांनो, आजच्या डिजिटल युगामध्ये प्रत्येक कामासाठी लांबलचक रांगेमध्ये उभे राहून वेळ, पैसा वाया घालवायची बिलकुल गरज नाही. सरकारी काम असेल, अर्ज भरायचा असेल किंवा कोणतेही महत्त्वाची ऑनलाईन कामं असतील, ही कामं आता तुम्ही सहज आणि सोप्या पद्धतीने आणि अचूक पद्धतीने एका ठिकाणी घरबसल्या करू शकता. मित्रांनो, माझ्या या चॅनलचा उद्देश असा की तुमचं ऑनलाईन सेवा केंद्र असो किंवा तुम्ही सामान्य नागरिक असाल किंवा आपले सरकार केंद्र असो, ज्यांना सरकारी माहिती हवी आहे, हा चॅनल तुमच्याचसाठी आहे. या चॅनलवरती तुम्हाला खालील प्रकारच्या गोष्टींची माहिती मिळेल. नंबर एक म्हणजे सरकारी योजना. कुठल्याही प्रकारची सरकारी योजना असो, त्याची पात्रता काय आहे, ती योजना काय आहे आणि अर्ज कसा करायचा आहे, याबद्दल सर्व माहिती तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती मिळेल. आणि महत्त्वाची कागदपत्रे जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला असो किंवा कास्ट सर्टिफिकेट असो, कास्ट व्हॅलिडिटी असो, नॉन क्रिमिनल असो, ह्या सर्व जी महत्त्वाची कागदपत्र आहेत ते महत्त्वाची कागदपत्र कसे बनवायचे असतात, हे ते बनवण्यासाठी कुठं जावे लागते, ह्या प्रत्येक गोष्टीची माहिती आहे ही तुम्हाला इथे मिळणार. आणि हे सर्व कागदपत्र वगैरे डॉक्युमेंट वगैरे मिळून सुद्धा तुम्हाला आमच्या या ऑनलाईन सेवा सेंटरवरती मिळणार. आणि दिवसेंदिवस नवीन नवीन अपडेट येत चालतात कुठल्याही वेबसाईटवरती आणि नवीन नवीन नियम निघतात, जे सरकारी योजना असतात किंवा नोकरीचे अर्ज असतात त्या संबंधात, तर त्याविषयी माहितीसुद्धा तुम्ही तुम्हाला या चॅनलवरतीच मिळणार.
मित्रांनो,
सरकारी कामे आणि ऑनलाईन सेवांसंबंधी कोणतीही अडचण तुम्हाला जर येत असेल किंवा येऊ नये म्हणून आत्ताच माझ्या या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया.
धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये.